महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकांपैकी सगळ्यात एक रंगतदार लढत कुठे असेल तर ती रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आहे आणि याची कारणं अनेक आहेत. खरं तर कोकणात धनुष्यबाण यावेळेला पाहायला मिळणार नाहीये, सोबतच इकडे शिवसेनेचा उमेदवार नाहीये तर इथे भाजपचा उमेदवार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही लढाई इतर कोणाची नसून राणे विरुद्ध ठाकरे अशा पद्धतीने सुद्धा पाहिली जाते. महायुतीकडनं लोकसभेच्या मैदानात उतरलेले एनडीएचे उमेदवार नारायण राणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खरं तर ते प्रचारात होते, त्याच्यातनं त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला दिलेला आहे. धन्यवाद राणे साहेब, तुम्ही आमच्यासोबत संवाद साधताय. तुम्हाला मुळात लोकसभेची उमेदवारी मिळतीये हे तुम्हाला कधी समजलं? कारण की ती उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच तुमच्याकडनं प्रचाराला सुद्धा सुरुवात झालेली होती. तुम्ही मगाशी सुद्धा भाषणात म्हणालात.
पक्षामध्ये अनेक वेळा काम, अनेक वर्ष काम करतोय आणि राजकारणात बरीच वर्ष आहे. माझ्या पुढे जो असलेला अनुभव आहे तो अनुभव सांगत होता की तुम्हाला तिकीट मिळणार आणि म्हणून कामाला लागलो.
कोणी सांगितलं तुम्हाला?
माझं मन सांगत होतं तुम्ही काम सुरू करा आणि मग केलं.
पण तुम्हाला सगळ्यात पहिले कोणी सांगितलं की राणेसाहेब तुम्ही इथे काम करायला आता सुरुवात करा, तुमची उमेदवारी पक्की?
नाही, गोपनीय आहे ना ते. दिल्लीवर फोन आला, मी कसं सांगणार, पुढच्या वेळ करणार नाही तो माणूस. <laughs>
तर कोकणात भाजपचा उमेदवार म्हणून लोकांसमोर जाताना तुम्हाला कसं वाटतंय? कारण की आतापर्यंत इथे धनुष्यबाण,
प्राऊड फील करतो, गर्व वाटतं. ज्या पक्षाचे नेते माननीय नरेंद्र मोदी जी आहेत, माननीय अमित शाह आहेत, अशा पक्षाने माननीय नड्डा साहेब आहेत, तर असे ज्येष्ठ नेते, कर्तृत्ववान नेते, पक्षाचे नेते आहेत. त्यामुळे अशा पक्षात राहताना, काम करताना आणि उमेदवारी स्वीकारताना आनंद वाटतो.
पण तुम्ही लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा लढवताय तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय आव्हानं दिसून येत आहेत? तुम्ही जेव्हा मतदारांसमोर जाताय तेव्हा इकडे कोकणातल्या काय समस्या आहेत?
कोकणातल्या समस्या लोकांकडून जाणून घ्यायला मी अज्ञानी तर नाहीये. मी मुळात कोकणात, जन्मच कोकणात झाला, अनेक वर्ष कोकणाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करतोय. सहा वेळा विधानसभेला निवडून आलेलो आहे, राज्याचा मुख्यमंत्री झालेलो आहे, मंत्री अनेक वर्ष होतो. कोकणी माणूस आणि माझं एक अतूट नातं आहे आमचं. त्यामुळे एकमेकाचे प्रश्न, समस्या, अडचणी आम्ही एकमेकाला सांगून अंडरस्टँडिंग सोडवतो.
नाही, पण बऱ्याचदा आपण निवडणुकांमध्ये पाहतोय जातीची गणितं असतात, धार्मिक मुद्दे काढले जातात. कोकणात तसं काय फारसं पाहायला मिळत नाही. म्हणून म्हटलं कोकणातले काय मुद्दे आहेत, कारण की ते दहा वर्ष shivsena ठाकरे गटाचा.
उमेदवार इथे, याला कारण असं आहे, तुम्ही जरा विचारून घ्या. इथे उमेदवार narayan rane आहे, त्यावेळेला असे प्रश्न नाही निघत, कळलं ना? त्यामुळे इथे एकच आहे की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आणि पडणारा shivsena उद्धव गटचा उमेदवार, एवढंच आहे.
आज तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंची आठवण येते?
नक्कीच, क्षणाक्षणाला मी विसरू शकत नाही. तर मी जो काय आहे माननीय बाळासाहेबांमुळे, हे माझे विचार पहिले, आज, उद्याही असते.
पण ही कोकणात तुमची दिलजमाई कशी झाली? कारण मगाशी तुमच्या उमेदवारीचा विषय निघाला म्हणून मी सांगते, मगाशी उमेदवारीचा विषय निघाला म्हणून इथे इच्छुक खरं तर वेगळेच जण होते, किरण सामंत होते.
दिल जमाई
काल आम्ही पाहिलं की त्या उदय सामंतांचा त्यांनी फोटो सुद्धा काढून टाकला. तर shivsena अजूनही अस्वस्थ आहे का? मधल्या काळामध्ये तुमच्या बॅनरवर बाळासाहेबांचा,
तुमचे शिव दोन shivsena आहे तो मी पजल होत आहे.
नाही मी शिंदेची शिवसेनाच म्हणते सध्या, तर त्या त्या मधल्या काळामध्ये अशी चर्चा होती की तुमच्या बॅनरवर बाळासाहेबांचा दिघेंचा फोटो नव्हता, तो तुम्ही नंतर बदलून लावलात सुद्धा.
हा, मग शिंदेच म्हणा.
तर shivsena तुम्हाला साथ देते?
नाही नाही, असं नाही होत. कार्यकर्ते लाखोनी आहेत, कुठे कोण स्वतः बॅन खर्च करत बॅनर बनवतात. चुकलं असेल त्यांचं, आम्ही पर्पजली नाही केलं की बाळासाहेबांचा फोटो काढून असं कोणाच्याही म्हणत नाही ना माननीय मोदी साहेबांच्या, ना नड्डाजींच्या, ना अमित शाह, ना शेवटच्या टोकाच्या कार्यकर्त्यालाही असं वाटत नाही. त्यामुळे आम्ही कोण पर्पजली हे नाही झालं.
उद्धव ठाकरेंना खरं तर त्यांच्या पत्रकार परिषदांमध्ये जेव्हा तुमच्या संदर्भात किंवा नितेश निलेश राणे यांच्या संदर्भात प्रश्न विचारले जातात ते त्याच्यावर बोलायलाच टाळतात. पण आत्ता पण मी तुमचं भाषण ऐकलं, या आधीची रत्नागिरीतली सभा सुद्धा ऐकलेली आहे. तुमच्या भाषणाच्या केंद्रस्थानी बऱ्याचदा uddhav Thackeray असतात. तुमचे आजही राजकीय नंबर वन वैरी हे उद्धव ठाकरेच आहेत.
वैरी बिरी नाही, राजकारण मी वैर करत नाही. वैर बरोबरच्या माणसाशी, दुश्मनी बरोबरच्या माणसाशी करायची असते. uddhav Thackeray त्यातला नाहीये. तो शब्दाच्या कोडी करणं, शिव्या घालणं, त्याची मर्यादा याच्यातच आहे. त्यामुळे त्याच्याकडे जाणार नाही, तेवढीच मी दखल घेतो आणि तेवढ्यापुरता बोलतो.
पण म्हणजे तुम्हाला तेवढं महत्व त्यांना द्यावंसं वाटतं?
नाही, महत्व द्यावंसं वाटत नाही. ते काय जे काय बोलतात ते किती विनोदी आणि अज्ञानाने बोलतात. बरं, त्यांची शैली समाज उपयोगी, समाजाने ऐकावी अशी नाहीये. त्या शिव्या लोकांनी ऐकू नये, निदान हे त्याला जाणीव करून देण्यासाठी मी बोलतो. कळू दे तरी आपण हे बंद करायला पाहिजे. महाराष्ट्राचा एका वेळचा मुख्यमंत्री दोन वर्ष आणि तो शिव्यागाळी करतो. पीएम सारख्या व्यक्तीला अमित शाह, देवेंद्र फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री होते, आजही ते उपमुख्यमंत्री आहेत, पक्षाचे नेते आहेत. त्यामुळे हे काय त्याचं जे चाललंय ना, हे असं या तरी देशात राज्यात अशा प्रकारे <clears throat> भाषा वापरणारे दुसरे पॉलिटिशियन नाही.
शिवीगाळी तर दोन्ही बाजूने होते ना, आम्ही कोकणातले प्रचार ऐकतोय.
नाही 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 कोकणात का तुम्ही एक गल्लीतला कार्यकर्ता असेल आणि उद्धव ठाकरेंशी तुलना करत असाल तर तुम्ही करू शकता.
नाही, तुलना नाही केली, कारण की आम्ही काल भास्कर जाधवांची सुद्धा मुलाखत घेतलेली होती. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की निलेश राणेंनी त्यांच्याप्रती जी शिवीगाळ केली त्याच्यावर ते पण असंच बोलतात. शिवीगाळ तर दोन्ही बाजूने होते.
नाही नाही, त्या निवडणुकीचा तो विषय नाही, तो वैयक्तिक काही विषय आहे, मला त्याबद्दल काय म्हणायचं नाही. त्यामुळे आमच्याकडून शिवीगाळ आम्ही कोणाला करत नाही, येऊन उद्धव ठाकरेला पण नाही. कारण आमची शैली की आम्ही लोकांशी जे वागतो, त्यांची कामं करतो, आमच्यात जी विनम्रता आहे ती आम्हाला घालवायची नाही. लोकांना आम्ही कसे आहोत त्याची ओळख आहे ती कायम ठेवायची.
शेवटचे दोन प्रश्न. तुमच्या परवाच्या सभेमध्ये तुम्ही असे म्हटलेले की तुम्ही राज ठाकरेंना सांगितलं की इथे येऊन तुम्ही सभा घ्या, तर तुम्ही त्यांचं महत्व कोकणामध्ये कितपत मानताय? म्हणजे तुम्हाला असं का वाटलं की राज ठाकरेंनी कोकणात येऊन तुमचा प्रचार करावा?
तुम्ही पत्रकार सरळ विचार करता येत नाही का तुम्हाला? उलटा सुलटा. अहो, आम्ही अनेक वर्षाचे मित्र आहोत शिवसेनेच्या ना, ऐकून घ्या, मग मित्र आहोत.
मैत्री जाणून घे.
त्यांनी निरोप माणूस पाठवला माझ्याकडे की काय मी येऊ काय सिंधुदुर्ग रत्नागिरीत? तर मी म्हणलं लावा फोन. बोल मीच बोलतो त्यांच्याशी. म्हणलं काय यायचंय? हो, एक सभेला आहे. म्हणलं या कुठे सिंधुदुर्ग रत्नागिरी येऊ शकता. आम्ही मित्र आहे. त्यावेळेला मी एक वाक्य तेव्हाच्याच प्रेसला सांगितलं, राजकारणा पलीकडची आमची मैत्री आहे. त्यांच्या विषयात त्यांच्या पक्षात धैर्य मी लुडबुड करत नाही. माझ्या BJPच्या कार्यात जे काय कार कधी कर, उलट माझं कौतुकच ते करतात. त्यामुळे हाय पट्ट. आणि ते आल्याने BJPचं काय कमी होत नाही. BJPला सपोर्टिंगसाठी येत आहेत. त्यांनी तर जाहीर कुठलाही इंटरेस्ट न दाखवता जाहीर सांगितलं मोदी मला आवडतात, मोदी काम चांगलं करतात आणि म्हणून सपोर्ट, एवढं चांगल्या भाषेत सांगितलं.
आणि शेवटचा प्रश्न की तुम्ही आमदार राहिलात, खासदार राहिलात, मुख्यमंत्री राहिलात, विरोधी पक्षनेताही झालात आणि अलीकडेच केंद्रीय मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. आता पुढची पायरी तुमची काय आहे? किंवा केंद्रात म्हणजे खासदार झालात, पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री झालात, तर आता कुठलं खातं सांभाळायला आवडेल?
या पायऱ्या चढताना मी कधी ठरून चढलो नाही, ते आपोआप मला एक एक पायरी चढायला प्रवृत्त केलं. त्यामुळे जी जबाबदारी देतील नड्डाजी, मोदीजी, अमित शहाजी, ती स्वीकारून काम करणं आपलं काम आहे.
एखादं खातं असेल जे तुम्हाला आवडेल की हे सांभाळेल?
नाही नाही मी त्या आवडीनिवडी नाही सांगत.
तुम्ही महाराष्ट्रात उद्योग, महसूल बरीच खाती सांभाळली.
मी सांभाळली पण दिलेली सांभाळली. मी आता सांगितलं, मला जे देतील ते आनंदाने मी स्वीकार करेन आणि चांगलं काम करून दाखवेन, चांगलं काम.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश साळसकरसह मी अनुजा, Mumbai Tak, रत्नागिरी.
तुझं नाव?